लक्ष हा त्यांचा होता ना, त्यामुळे त्यांच्यासाठी पण आम्ही त्यांचीच पोरं आहोत.
होता खरं. हो ना.
त्यामुळे it is a very beautiful feeling जेव्हा तुम्हाला सगळे आपल्या पोरासारखे वागवतात आणि आपलंसं आपलंसं वागवतात, कारण माझ्या बाबांमुळे, कारण त्याने ते ते सगळं ते करून गेले.
ते गेले.
तिने बेसिकली खूप तिचं <clears throat> खूप वेगळं आयुष्य, म्हणजे तिने खूप काय म्हणतो खूप दुःखातनं आणि आता ती खूप वेगळ्याच लेवलला स्ट्रगलमधनं ती खूप वेगळ्याच लेवलला येऊन सेट झाली आहे आणि मी खूप खुश आहे तिच्यासाठी, कारण बाबा गेल्यानंतर पण गोष्टी बदलल्या.
खूप स्ट्रगलमधनं. सेट झालं.
मम्मी आम्हाला लहानपणापासून काही ना काहीतरी नेहमीच शिकवत आली आहे. तर ह्या टाईम म्हणजे इंडस्ट्रीत यायच्या आधी तिने मला एवढंच सांगितलेलं की ग्राउंडेड राहा, लोकांना आपलंसं म्हणून चाल, कोणी कसंही असलं किती असलं तरी ते आपल्या एक्सपिरियन्सने असतं आणि सगळे तुला काही ना काहीतरी येऊन सांगतील, काहीतरी सल्ले देतील, पण ते त्यांच्या एक्सपिरियन्सच्या. जेव्हा मला वेळ आली पहिल्या तर क्लॅपर वाजतो ना, ते क्लॅपर वाजल्यानंतर तिची भीती येते किंवा ते एक असं अंग फुल गरम होऊन जातं, ती फिलिंग मला अजूनही आठवते.
खरं. आपल्या मराठीवर तुझं स्वागत आहे स्वानंदी.
Thank you.
अ, आम्हाला नाटकात मधनं दिसली, एवढा लेट का चित्रपटामध्ये येण्यासाठी?
ॲक्च्युली चित्रपटात मी आधी आलेले, मग नाटकात आले, पण हे चित्रपट यायलाच पाच वर्ष गेली आणि पाच वर्ष आधी आम्ही फिल्म शूट केलेली आणि आता ती फायनली तुमच्या सगळ्यांसमोर येते आणि त्या चित्रपटाचं नाव आहे मन येड्यागत झालं.
ओ ओके.
आणि त्या फिल्ममध्ये माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे पूजा. तिची इनोसेंट आहे, पण जेव्हा ती यशशी बोलते तेव्हा ती भांडखोर आणि चिडकी होऊन जाते, पण अशी समजूतदार आहे, अख्ख्या फॅमिलीला घेऊन पुढे चालणारी आहे आणि सगळ्यांची काळजी असते तिला. तर हा कॅरेक्टर करता करताना अशी फार मेहनत लागली नाही, कारण एक थोडंफार रिलेटनेस होता मला त्या कॅरेक्टरशी. पण सुमेध सोबत जेव्हा म्हणजे सुमेध बेसिकली एक ॲक्टरसोबत एक ट्युनिंग जाणं खूप गरजेचं असतं आणि सुमेधसोबत माझा पहिल्या दिवशीचं ते पण वर्कशॉपच्या पहिल्या दिवशी जुळलं आमचं, तर आम्ही खूप एकमेकांसोबत कम्फर्टेबल होतो काम करताना.
गरजेचं असतं, बरोबर.
मला कुठलाही सीन करताना कधी ऑकवर्ड नाही झालं किंवा मी कधी कधी कुठल्या गोष्टी करताना बॅकफुटला नाही गेलो, तर खूप एक वेगळाच आनंद होतो त्यासोबत काम करताना.
खरं.
आणि बेसिकली एक शॉर्टमध्ये स्टोरी सांगायची झाली तर पूजा आणि यश दोन मेल मेन प्रोटॅगनिस्ट आहेत आणि यश हा म्हणजे यशसाठी मी मामाची पोरगी आहे त्याच्या, तर आमचं लहानपणीच लग्न ठरलेलं आहे आणि आता यशला यश त्या वयात आलाय की त्याला आता प्रेम करायचं आहे किंवा प्रेम काय असतं हे त्याला जाणून घ्यायचं आहे, तर तो प्रेम करायचं त्याला, तर त्यामुळे आता त्याच्या त्याला कोणी मिळत नाहीये म्हणून आता मी माझ्यासोबत लग्न ठरलंय म्हणून आता तो म्हणतो की एक काम करूया आपण, हिच्यावरती प्रेम करून बघूया काय होतंय.
ओके. हो. ठरलंय, बरोबर.
मग आता तो माझ्या प्रेमात कसा पडणार आहे किंवा पडणार आहे की नाही, आणि जेव्हा पडणार तेव्हा काय होणार, आणि मग तेव्हा एक तिसरं पात्र येतं, ती म्हणजे मनीषा.
<chuckles> ठीक आहे.
आणि मग काय जुळवाजुळव होते आणि काय घोळ होतात ते तुम्हाला एक तारखेला कळेल की काय नक्की होणार आहे.
नक्कीच. फर्स्ट डे फर्स्ट शॉट झाला तेव्हा काय तुझ्या मनात भावना होती?
मी फर्स्ट मी आता मन येड्यागत माझी सेकंड फिल्म आहे. मी फर्स्ट रिस्पेक्ट नावाची फिल्म केलेली, तर ती आम्ही झीवरती तेव्हा ती रिलीज झालेली.
ओके.
तर तेव्हा मी अगदीच लहान होते आणि मी तेव्हा पहिल्यांदी कॅमेरा फेस केलेला आणि माझ्या आयुष्यातला, मी कधीच विसरणार नाही, माझ्या आयुष्यातला पहिला सीन मी कमोडवरती बसून दिलेला.
हो.
त्यामुळे ते माझ्यासाठी कम्प्लिटली डिफरंट एक्सपिरियन्स होता की मला डोक्यात वाटायचं की अरे बापरे, मी तर कमोडवर बसून येते आणि तो पण माझा पहिला सीन आहे आणि तो एक बॅक ऑफ the mind त्या गोष्टी चाललेल्या. पण जेव्हा मी सेटवरती पोहोचले आणि जेव्हा मला वेळ आली पहिल्या, तो एक क्लॅपर वाजतो ना, ते क्लॅपर वाजल्यानंतर ती जी भीती येते किंवा ते एक असं अंग फुल गरम होऊन जातं, ती फिलिंग मला अजूनही आठवते.
खरं.
आणि खूप म्हणतो ना, वन टाइम एक्सपिरियन्स आणि आपल्याला खूप क्वचित वेळेला असं एक्सपिरियन्स करायला मिळतं आणि मी ते खूप ग्रेटफुल आहे की मला ते मिळालं आणि खूप मजा आली मला ते करताना खरंच.
नक्कीच. जसं या चित्रपटाचा गाभा हा रॉमकॉम आहे, टीनेजरला जास्त रिलेट करतो.
हम्म.
मला सांग तुझ्या म्हणजे स्कूलिंग डेज जे सिंहगडमध्ये तू घालवले किंवा नंतर कॉलेज डेज मधला कुठला असा एक भन्नाट किस्सा तुला आठवतो की कोणी तू कोणी तुझ्यावर क्रश आणि त्यात Lakshmikant बेर्डेंची मुलगी म्हणून काहीतरी असा वेगळा असा किस्सा?
हम्म. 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 आम्ही जेव्हा हॉस्टेलमध्ये होतो तेव्हा आम्ही आमचं मुलांसोबत सहसा पटायचंच नाही, कारण आम्ही हॉस्टेलमध्ये असल्यामुळे पहिली ते सातवी आम्ही हॉस्टेलमध्ये होतो, त्यामुळे आम्ही लहानपणापासून एकत्र होतो.
बरं. हो. हो हो.
जे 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 पण क्लासमेट्स होते माझे, तर आम्ही एकत्र राहायचो. आम्ही एक राहायचो म्हणजे इन जनरल गेम्स बिम्स आम्ही ऑलमोस्ट एक रोज भेटायचो स्वतः एकमेकांना.
एक
तर आमचं एक भाऊ बहिणीसारखंच बॉन्डिंग झालेलं माझ्या क्लासमेटसोबत. पण जेव्हा मी मुंबईत शिफ्ट झाले तेव्हा होते असे दोन तीन मुलं जे फुल व्हॅलेंटाईन्सला रोज बीज आणि टेडी बेअर वगैरे घेऊन आलेले, पण माझा काही संबंध नाही त्या गोष्टीशी, कारण मी कारण मला माहितीच नाही ते, ती गोष्ट मला कधी भासवलीच नाही शाळेत लहानपणी. तर मग ते आत्ता मला असं वाटायचं की अरे काय चाललंय यांचं, मला नाही ह्याच्यात पडायचं. आणि म्हणून मी म्हणजे मी बाकी इतर करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये एवढी बिझी असायचे की मला ह्या गोष्टींमध्ये काही फरक पडायचा नाही. मी चेस खेळायचे, मी चेसला स्टेट लेवलपर्यंत गेले, मग तिकडनं मग मी डान्स, भरतनाट्यम ह्या सगळ्या माझ्या साईड ऍक्टिव्हिटीज एवढ्या चालतात चालायचे तेव्हा की मला आणि प्रेम बिम काही संबंध नव्हता माझ्या गोष्टीशी.
एकदम स्टुडियस अशी गर्ल.
एकदम एकदम स्टुडिओज बाळ होते मी.
<chuckles> आईने काही तुला काही सजेशन्स दिले का जेव्हा तू चित्रपट हा इंडस्ट्रीमध्ये आलीस, चित्रपट
इंडस्ट्रीमध्ये. करेक्ट. नाही, ती मम्मी आम्हाला लहानपणापासून काही ना काहीतरी नेहमीच शिकवत आली आहे. तर ह्या टाईम म्हणजे इंडस्ट्रीत यायच्या आधी तिने मला एवढंच सांगितलेलं की ग्राउंडेड राहा, लोकांना आपलंसं म्हणून चाल, कोणी कसंही असलं किती असलं तरी ते आपल्या एक्सपिरियन्स असतं आणि सगळे तुला काही ना काहीतरी येऊन सांगतील, काहीतरी सल्ले देतील, पण ते ते त्यांच्या एक्सपिरियन्सच्या हिशोबाने देतील. मीही तुला सांगेल, पण तुला काय ऐकायचं आणि काय नाही ते तुझ्यावरती आहे, कारण शेवटी तुला तुझे एक्सपिरियन्सेस घ्यायचे आहेत आणि तू तुझ्या एक्सपिरियन्सेसमधनं शिकणार आहेस.
शिकणार आहे. खरं.
तर तू जे काही शिकशील, जे काय तुझ्यासोबत होईल ते सगळं तू तुझ्या तू जबाबदार असशील त्या गोष्टींना. आम्ही तुला समजवायचं काम केलंय, आमचं आता काम संपलंय, तू आता मोठी होशील, तू तुला कारण कशी लोक भेटू शकतात आपल्याला, चांगली वाईट, आपला फायदा उचलणारी, आपण त्यांचा फायदा उचलू, कसंही काही असू शकतं.
खरं. खरं.
सो तू ग्राउंडेड राहा आणि तू सगळ्या गोष्टींना प्रिपेअर्ड राहा, कारण काही होऊ शकतं आपल्या समोर.
हम्म.
आणि कारण तिने बेसिकली खूप तिचं <clears throat> खूप वेगळं आयुष्य आहे, म्हणजे तिने खूप काय म्हणतो, खूप दुःखातनं आणि आता ती खूप वेगळ्याच लेवलला, स्ट्रगलमधनं ती खूप वेगळ्याच लेवलला येऊन सेट झाली आहे आणि मी खूप खुश आहे तिच्यासाठी.
खूप स्ट्रगलमधनं. सेट झालं.
कारण बाबा गेल्यानंतर पण गोष्टी बदलल्या, ते सगळ्यांना नाही माहिती आहे.
खरंय.
तर का आम्हाला इंटरनली काय काय झालं ते आमचं आम्हालाच माहिती काय झालं.
माहिती आहे.
सो तिला ते माहिती आहे.
खरं.
सो तिचं तेच म्हणणं आहे की प्रिपेअर्ड राहा सगळ्या गोष्टींसाठी, काही होऊ शकतं, चांगलंच व्हावं हीच देवाकडे एक प्रार्थना, पण still be prepared and be grounded and yes.
आणि बाबांकडनं एखादी गोष्ट तुला घ्यायला आवडेल ती कुठली, की जी तुझ्या पुढच्या आयुष्यात तू इम्प्लिमेंट करणार आहे?
जसं मी बोलले, माझ्या आईने शिकवलं ग्राउंडेड राहणं, तेच माझे वडील करायचे आणि त्या ती गोष्ट माझ्या आईला, त्याच गोष्टीमुळे माझी आई त्यांच्या खूप प्रेमात पडली.
खरं.
त्यांनी तेच सांगितलं की लक्ष्मीकांतची ही सवय होती की त्याने सगळ्यांना आपलंसं केलं, सगळ्यांना एकत्र घेऊन वरती गेले, कधी कोणाला खाली ठेव म्हणजे मागे सोडलं नाही त्यांनी, त्यांच्यासोबत जे जे कोणी होते त्यांना सगळ्यांना वरती नेलं आणि सगळ्यां म्हणजे एक खूप फॅमिली ठेवली.
हम्म. ठीक. हम्म, सोडलं नाही. खरं.
कारण मला आत्ताही जाणवतं ते की एवढी एवढी मोठी इंडस्ट्री आहे आपली, पण असं वाटत नाही, ती सगळी फॅमिलीच वाटते, कारण लक्ष हा त्यांचा होता ना, त्यामुळे त्यांच्यासाठी पण आम्ही त्यांचीच पोरं आहोत.
खरं. होता. खरं. पोरा.
त्यामुळे it is a very beautiful feeling जेव्हा तुम्हाला सगळे आपल्या पोरासारखे वागवतात आणि आपलंसं आपलंसं वागवतात, कारण माझ्या बाबांमुळे, कारण त्याने ते ते सगळं ते करून गेले.
ते गेलेले.
त्यामुळे तिचं तेच म्हणणं आहे की सगळ्यांची एकदम छान राहा, ग्राउंडेड राहा आणि एकदम आपलंसं वाग, कारण सगळे काही ना काहीतरी शिकवणार आहेत आपल्याला आणि छान शिकवून जाणार.
खरं. जा जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा चित्रपट?
जरासा वेगळा चित्रपट आहे आणि प्लीज माझा पहिला चित्रपट आहे, त्यामुळे तुम्ही तो बघावा अशी माझी इच्छा आहे, कारण मी खूप मेहनत घेतली आहे तुमच्यासाठी आणि मी खूप वाट बघितली आहे. आम्ही सगळ्यांनीच ॲक्च्युली खूप मेहनतीने, खूप प्रेमाने ही फिल्म बनवली आणि फायनली खूप ऑब्स्टिकल्स आणि अडथळ्यानंतर ती आत्ता तुमच्या समोर येते आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत की तुम्हाला ती कशी वाटेल आणि काय वाटेल ते. सो प्लीज एक मार्चला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा आणि मला कळवा कशी वाटली. Thank you so much.
Thank.